नमस्कार मित्रांनो, वन्य प्राण्याच्या हल्ल्यांनी होणारे पीक नुकसान आता पंतप्रधान मंत्री पीक विमा योजनेअंतर्गत कव्हर केले जाणार आहे. हे नुकसान दोन हजार सव्वीसच्या खरीप हंगामापासून मिळेल. यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. मुसळधार पाऊस व पुरामुळे भात पिके पाण्याखाली गेल्यास झालेले नुकसानही विमा योजनेअंतर्गत कव्हर केले जाईल. कोण करते नुकसान? भारतातील शेतकऱ्याच्या पिकाचे हत्ती, रानडुक्कर, नीलगाय, हरीण आणि माकडे यांसारख्या वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे मोठे नुकसान होते. आता या नुकसानीला स्थानिक जोखीम श्रेणी अंतर्गत पाचवा अतिरिक्त विमा कव्हर म्हणून ओळखले जाईल. त्याचा लाखो शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. तर या विम्यामुळे ओडिशा, छत्तीसगड, झारखंड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू आणि उत्तराखंड यासारख्या राज्यांना फायदा होईल. शेतकऱ्याच्या दाव्याचा तात्काळ निपटारा होईल. तर शेतकऱ्यांना बहात्तर तासात हे मात्र करावे लागणार आहे. राज्य शा सरकारांना नुकसानीसाठी जबाबदार असलेल्या वन्य प्राण्यांची यादी जाहीर करणे, तसेच आधीच्या डेटाच्या आधारे असुरक्षित जिल्हे ओळखावे लागतील. शेतकऱ्यांना जिओ टॅग केलेल्या छायाचित्र अपलोड करून पीक विमा ॲपवरून बहात्तर तासाच्या आत नुकसान नोंदवावे लागेल, असे मंत्रालयाने म्हटले आहे. अनेक राज्यांनी या विम्याची मागणी केली होती. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.